आहेत. अनेक वर्षापासून त्यांचा लढा चालू आहे आणि ते आज त्यांच्या मागण्यासाठी ठाम आहेत. मला सुरुवातीला तुमचं नाव सांगा.
माझं नाव जयसिंग सुखदेव वीर, राहणार करचुंडी, तालुका जिल्हा बीड.
कशासाठी बसला इथं?
इथं आमचं एकोणीसशे पासष्ट पासून आम्ही गायरान जमीन खसून खात आहेत, पण आम्हाला त्याच्या सात बारा नसल्यामुळे आम्ही धरणे आंदोलन धरलेलं आहे इथं.
अच्छा, जमीन ताब्यात आहे?
जमीन ताब्यात आहे, पण सात बारा आम्हाला नाही त्याच्यावाल्या.
शासकीय योजनेचा लाभ भेटतोय?
शासकीय योजनेचा लाभ भेटत नाही. अर्ध्या लोकांना सात बारा हे आहेत, पण आम्हाला अर्ध्यांना सात बारा नाही. त्या मागणी करता आम्ही इथं बसलेलो आहोत.
किती वर्षापासून लढा चालू आहे तुमचा?
हा एकोणीसशे पासष्ट पासून जमीन ताब्यात आहे, पण दोन वर्ष झाला आम्ही लढा चालू केलेला धरणे आंदोलनाचा.
बरं, आता इथं धरणे आंदोलन तुम्ही सगळे मिळून बसलाय?
हम्म. हो.
किती लोकांची मागणी आहे?
आमचे अडीचशे लोकांची मागणी आहे, लेडीज आणि पुरुष मिळून तर सव्वाशे लोक आमचे गायरानधारक आहे सध्याच्याला.
बरं, आता हे जर समजा तुम्ही मागण्या वगैरे कलेक्टरकडे दिली असतील, काय म्हणणं आहे त्यांचं?
हम्म.
भेट दिली
कलेक्टर साहेबांना भेट दिली, पर त्यांनी काय आमच्या निवेदनाची दखल घेतलेली नाही आणि ते म्हणतात जेव्हा वरतून जी आर निघन तेव्हा आम्ही त्याचं निकाली ठरवूया काय करायचं ते.
म्हणजे आतापर्यंत तुम्ही जमीन कसताय?
आमची जमीन ताब्यामध्ये आहे सध्यामध्ये.
अच्छा, पण शासकीय योजनेचा लाभ
नाही भेटत आम्हाला शासकीय योजना.
काहीच भेटत नाही.
नाही आहे, नाही भेटत.
बरं, मग आता काय काय मागण्या आहेत तुमच्या?
आमच्या अशा मागण्या आहेत की आमच्या एकोणीसशे पासष्ट पासून जे गायरान लढा आहे त्याचा आम्हाला सात बारा द्यावा, शासकीय पेन्शन योजना द्यावा, अवजारे वगैरे द्यावा आणि जेवढे योजना ते आम्हाला शासकीय नियमानुसार भेटायला पाहिजे शेतकरी योजना.
हा.
आणि दुसरा मुद्दा एक आमचा छोटासा आहे की गावामध्ये जे आम्हाला मशानभूमीची अडचण आहे आणि एकोणीसशे सत्तेचाळीसला देश स्वतंत्र झाला तरी पण त्या गावामध्ये आमच्या अनेक रोडला कॉन्क्रीट पण नाही पडलेलं. त्या एक आमच्या गल्लीबोळाचा कॉन्क्रीटचा प्रश्न आहे.